जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, Clear Water.
Maharashtra माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
1 मे सकाळी 8 वाजता महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त शिरपूर येथील तहसील कार्यालयाच्या आवारात तालुक्याचे आमदार काशीरामदादा पावरा यांच्या हस्ते ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, नगरपालिका मुख्य अधिकारी सरोदे, पोलीस निरीक्षक के के पाटील, नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर, महेश साळुंखे, कुमावत आदी उपस्थित होते. यावेळी आमदार काशीराम पावरा आणि उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक यांनी महाराष्ट्र स्थापना दिनानिमित्त शुभेच्छा देत 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत नंदुरबार मतदारसंघात मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही सुदृढ करण्यासाठी हातभार लावावा असे आवाहन केले. याप्रसंगी के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस दलातर्फे पथसंचलन व मानवंदना देण्यात आली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज 1 मे आहे. आज महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. या महाराष्ट्र दिनाच्या सगळ्या शिरपूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी शरद मंडलिक, प्रांताधिकारी शिरपूर. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त शिरपूर उपविभागातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर दिनांक 13 मे 2024 रोजी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या निवडणुकीसाठी सर्व मतदारांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा आणि आपली लोकशाही सुदृढ करण्यासाठी आपला हातभार लावावा. धन्यवाद.